नमस्कार, icon Maharashtra मध्ये आपले स्वागत आहे. मराठवाडा बहुजन विकास आघाडीच्या नेतृत्वाखाली आज क्रांती चौकात गायरानधारकांनी जेल भरो आंदोलन केले. सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकाऱ्यांनी गायरान अतिक्रमण हटवण्याबाबत काढलेला जी आर रद्द करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. हजारो गायरानधारकांनी स्वतःला अटक करून सरकारचा निषेध नोंदविला. या आंदोलनाचे नेतृत्व मराठवाडा बहुजन विकास आघाडीचे संस्थापक अध्यक्ष रमेश गायकवाड यांनी केले. त्यांनी सरकारला इशारा देत सांगितले की अतिक्रमणधारकांना बेदखल केल्यास राज्यभर तीव्र आंदोलन छेडले जाईल. पोलिसांनी आंदोलनकर्त्यांना अटक करून काही वेळाने सुटका केली.
तुमचं आजचं जेल भरो आंदोलन कशासाठी आहे?
जेल भरो आंदोलन यासाठी आहे की गेली चाळीस वर्ष शासकीय गायरान जमीन आणि वन खात्याची फॉरेस्ट जमीन याच्यावर आपल्या दलित, आदिवासी, ओबीसी आणि भूमिहीन लोक जे आहेत सर्व जाती धर्मातले, त्यांचं या ठिकाणी अतिक्रमण आहे आणि त्यांच्या नावे सातबारा करण्यात यावा असा शासन निर्णय असताना सुद्धा चौदा नोव्हेंबर एक्क्याण्णव आणि चौदा ऑगस्ट दोन हजार एक आणि एकोणीसशे आपल्या दोन हजार एक दोन हजार एक पासून शासन निर्णय अनेक निघाले, परंतु माननीय तलाठी, मंडळ अधिकारी, तहसीलदार हे आमच्या गरीब लोकांच्या पिकाची नोंद घेत नाही, अतिक्रमण नोंद होईल ते नोंद करत नाही, पंचनामा करत नाही, त्यांच्यावर गुन्हे दाखल करत नाही, म्हणून त्यांचा शासकीय पुरावा होत नाही. म्हणून आमची आजच्या या जेल भरो आंदोलनाच्या निमित्तानं मागणी अशी आहे की आज आमचं पीक अस्तित्वात आहे जमिनीवर, त्याचं त्या ठिकाणी जाऊन पिकाचा पंचनामा करावा, आमच्यावर अतिक्रमण नोंदी होईला नोंद करून खऱ्या अर्थानं या ठिकाणी आमच्या नावानं सातबारे करण्यात यावे अशी आमची मागणी आहे. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून फॉरेस्ट जमिनीवर जे अतिक्रमण आहे आदिवासी समाजाचं, त्या आदिवासी समाजाला वन हक्काचे लाखो वन हक्काचे दावे आम्ही वन क्षेत्रपाल आणि माननीय उप जिल्हाधिकाऱ्यांकडे दिलेले आहे, परंतु त्यांनी आतापर्यंत आमचा एकही प्रकरण निकालात काढलं नाही, म्हणून आमच्या नावे जमीन होत नाही. त्याचप्रमाणे या औरंगाबाद शहरामध्ये म्हणजे संभाजीनगर शहरामध्ये हा जो महापालिकेचा आयुक्त आलेला आहे, या आयुक्तांना कोणाला पूर्व सूचना न देता, नोटीस न देता आमच्या घरं उद्ध्वस्त केलेली आहे. या ठिकाणी दलित, आदिवासी, ओबीसीचे अनेक घरं तोडलेली आहे आणि त्यांना खऱ्या अर्थानं बेघर करून त्यांचं जीवनमान उद्ध्वस्त करण्याचं काम यांनी केलेलं आहे. आणि ते आता आपल्याला टी डी आर देणार आहे. आमच्या गरीब लोकांना टी डी आरची गरज नाही, त्यांच्याकडे पैसे नाहीत. आणि हे सरकार जे आहे हे बिल्डरशाहीचं सरकार आहे, हे सरकार मनुवादी सरकार आहे आणि या ठिकाणचे मंत्री सुद्धा मनुवादी आहेत.
त्यांनी या ठिकाणी खऱ्या अर्थानं गोरगरिबांची जमीन उद्ध्वस्त करण्याच्या दृष्टीनं हा सारा कट कारस्थान रास्त रचलेला आहे. परंतु आमचं म्हणणं असं आहे की ते पंजाब विरुद्ध सबरवाल ही जी सुप्रीम कोर्टाची पिटिशन आहे ती पिटिशन यांनी वाचली नाही. त्याच्यामध्ये मागासवर्गीयांचे आणि भूमिहीनांचे अतिक्रमण तोडता कामा नये अशा पद्धतीचं ते सबरवालचा निर्णय आहे. परंतु यांनी न वाचता सुद्धा गोरगरीब जनतेला बिल्डराच्या जमिनी त्यांच्या घशात घालण्यासाठी या आजूबाजूच्या परिसरामध्ये हे काम करतायत. आमचा या सरकारला इशारा आहे की एकोणीसशे साठ मध्ये आमचे दिवंगत नेते खासदार दादासाहेब गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली आम्ही जेल भरो आंदोलन केलं होतं. त्यावेळेस राज्यातलं एकही जेल खाली नव्हतं, एकही शाळा खाली नव्हती, सारे कार्यालय आंदोलन आंदोलकांना भरले होते. त्याप्रमाणे त्या धर्तीवर आम्ही या राज्यातल्या सरकारच्या विरोधामध्ये लाखो भूमी शेतमजूर आणि गायरानधारक आम्ही आंदोलन करू आणि या सरकारला, या देवेंद्र फडणवीस आणि त्याचे महसूल मंत्री या दोघांना आम्ही सरकारमधून खाली खेचल्याशिवाय राहणार.
आदरणीय रमेशदादा गायकवाड यांच्या नेतृत्वामध्ये या छत्रपती संभाजीनगरच्या ऐतिहासिक क्रांती चौकामध्ये गायरान जमिनी आमच्या मालकीच्या भावात आम्हाला मालकीचे सातबारे मिळावे यासाठी जेल भरो आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे. मंचकावर उपस्थित सर्वच नेते, माझ्यासमोर उपस्थित असलेल्या सर्व जाती धर्मातल्या पीडित गायरान वनजमीन आणि सरकारी जमिनीवरील इतर अतिक्रमण करणाऱ्या अतिक्रमण धारकांनो, बांधवांनो, पावसाचे हलाखीचे दिवस असताना, एवढी भयानक परिस्थिती असताना खेड्यापाड्यातून शहरामध्ये येणं शक्य नाही, तरी देखील आपण एवढ्या हजारोच्या मोठ्या संख्येने रमेश दादाच्या नेतृत्वावर इथे आलात, यासाठी एक बार जोरदार रमेश दादासाठी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करा. कारण आपल्यासाठी लढणारे, मैदानात येणारे कोणीच नाही. ज्या भारतीय जनता पार्टीने निवडणुकांच्या अगोदर तुमच्या भावनांचा बाजार करून तुमच्या आश्वासन देऊन की तुमच्या जमिनी, तुमचे घरे तुमच्या मालकी हक्काचे करू, परंतु सरकार आल्यानंतर आता काय होतं तर आता मागच्या महिन्यामध्ये सतरा जुलै दोन हजार पंचवीस ला आपल्या शहराच्या जिल्हाधिकाऱ्यांनी अतिक्रमण हटवण्याचा जी आर काढला आणि पंधरा ऑगस्ट पर्यंत सगळे अतिक्रमण आम्ही त्या ठिकाणी नेस्तनाबूत करणार आहोत अशा पद्धतीचे सक्त आदेश सगळ्या शासन प्रशासनाला, सगळ्या अधिकाऱ्यांना दिले. अरे आम्ही तुम्हाला चाळीस पन्नास वर्षापासून मागतो तरी काय? आम्ही तुम्हाला नोकऱ्या मागतो, आम्ही तुम्हाला लाखो करोड रुपये मागतो, अरे तुम्ही आम्हाला देऊ तरी शकता का? ज्या जमिनी ज्या जमिनीवर जनावर देखील चरत नव्हते, अशा पडीक जमिनी आम्ही सुपीक बनवल्या. त्या जमिनीवर आम्ही आमच्या परिवाराचा उदरनिर्वाह करतो. ज्या जमिनी आज आम्ही लावात बनवल्या, या जमिनी आज तुम्हाला उद्योगपत्यांच्या खशात घालण्यासाठी तुम्ही इथल्या गोरगरिबांना उद्ध्वस्त करण्याचे षडयंत्र करत आहात. अशा जातीवादी सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो. गेल्या चाळीस पन्नास वर्षापासून ज्या जमिनीचे आम्हाला मालकी हक्क मिळत नाही, इथले नेत्याच्या तातडीचं शासन प्रशासन.